हॅलो, मी ललिता तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे वेनसडे आणि व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की मी एवढी खुश का आहे, कारण की आमच्या घरी एक लक्ष्मी आली आहे. माझ्या बहिणीला बेबी गर्ल झाली आजच 11:15 वाजता आणि म्हटलं आज तर व्लॉग बनलाच पाहिजे, कारण आम्ही एवढं खुश आहोत. सकाळपासून नुसते व्हिडिओ कॉल्स फक्त चालू होते की घेतलं का तिला आतमध्ये, कारण C-सेक्शन होणार होतं, जे की डॉक्टरनी कालच सांगितलं होतं. त्याच्यामुळे म्हणजे आम्ही वेट करत होतो की कधी होणार बेबी, कधी होणार बेबी असं. आणि ऊर्वी खूप एक्सायटेड होती. सकाळी स्कूलला जातानाच ती म्हणली, मम्मा मला नाही कळणार, माझ्या आधी तुम्हालाच समजून जाईल की पिट्टीला बॉय होतोय का गर्ल, मला गर्ल पाहिजे, मला सिस्टर पाहिजे. तिची खूप इच्छा आहे की तिला सिस्टर पाहिजे आणि तिचीच इच्छा पूर्ण झाली आणि आमच्या घरी लक्ष्मी आली. खूप क्यूट आहे बेबी. आम्ही व्हिडिओ कॉलवर बघितलं, फोटोज पण आले. तर म्हटलं आज तर व्लॉग बनलाच पाहिजे. तर मी असं ठरवलं आहे की ऊर्वी जेव्हा स्कूलवरून येईल तिची ती रिॲक्शन मला कॅप्चर करायची आहे, म्हणून मी व्लॉगला सुरुवात आत्ताच केली. दुपारचे 12:30 वाजले आणि ती 2:45 वाजता येते स्कूलवरून. ती खूप वेट करत होती, ती कधी होणार आहे बेबी, कधी येणार आहे बेबी, मला सिस्टर पाहिजे, असं सगळं तिचं कंटिन्यू चालूच होतं. खूप दिवसांपासून परेशान करत होती. ती खूप जास्त एक्सायटेड होती. मला तिची तेच रिॲक्शन बघायची की काय म्हणते, किती खुश होते, असं सगळं. <laughs> तर बघू आता जेव्हा ती 2:45 वाजता स्कूलवरून येईल ना, तेव्हा मला तिची रिॲक्शन कॅप्चर करायची आहे. हां, पिट्टीला बेबी झालं.
दाखव.
<laughs>
बाय.
बाय बेटा, बाय.
हां.
दाखव ना मग.
मी नाही सांगणार तुला.
व्हिडिओ कॉलवर.
हां.
दाखव दाखव.
व्हिडिओ कॉलवर?
हा.
पण तू विचारणार नाही गर्ल का बॉय?
गर्ल का बॉय?
तुला ब्रदर झाला का सिस्टर झाली?
सिस्टर.
सिस्टर झाली असं वाटतंय?
हा.
मी तुला घरी जाऊन सांगेन ना.
नाही आता.
नाही, आता नाही. आता नाही, घरी जाऊन.
नाही, तू सांग ना, गर्ल का बॉय सांग.
घरी जाऊन सांगू काय झालं?
हा.
पिट्टीला झालंय बेबी गर्ल, तुला झाली सिस्टर. हॅपी? उर्वीला सिस्टरच पाहिजे होती ना?
येस.
मग तुझे टॉय शेअर करणार ना तू?
हा, मला वाटलं जेव्हा बॉय झाला तर जेव्हा आपण डोंबिवलीला गेलो तेव्हा त्याचंच चालू, माझं काही नाही.
आता तुझं गेलं, आता त्या बेबीचंच.
अरे, बॉय झाला असता तर मी सोचलं होतं.
अच्छा, आणि गर्ल झाली तर?
गर्ल झाली तर आम्ही तुम्ही एकच बघू, माशा अँड the bear.
<laughs> तू तुझे टॉईज पण शेअर करणार ना?
या.
पक्का?
पक्का.
Okay, let's see.
Me girl झाली, मी हॅपी आहे, गर्ल झाली.
गर्ल झाली तर तू हॅपी आहे?
येस.
<laughs> उर्वीला गर्लच पाहिजे होती ना?
हा.
बेबीचा फोटो दाखवला मी आता उर्वीला. कसा वाटला उर्वीचा? उर्वी, बेबीचा फोटो कसा आहे? असं क्यूट आहे ना? तुझ्यासारखी सेम ना?
हा. हा.
आपण परवा जाऊ हा, आता फ्रायडेला.
कुठे?
बेबीला बघायला.
येस. पित्ती, पित्ती, मला बेबी गर्ल पाहिजे होती आणि बेबी गर्ल झाली.
काय म्हणते?
मला बेबी गर्ल पाहिजे होती आणि बेबी गर्ल झाली.
हो ना. घेऊ नको जाऊ हा का पण.
मी घेऊन जाणार.
नाही ना, मग आम्हाला?
दुसरा बेबी.
नाही का बाई.
बेबी कुठे आहे?
बेबी तिकडे अंकलकडे.
झोपलाय?
तुषार.
झोपलाय का? बेबी खूप क्यूट आहे. हे बघ. मला काय
वाव, नाईस.
छान आहे ना?
हो.
आणि मी माझं नाव पण लिहिलं.
मस्त. आणि मग तिच्या बेबीला काय गिफ्ट नेणार आहेस ग तू?
मी त्याच्यासाठी पूर्ण मॉइश्चरायझर आणि साबण आणि लोशन आणि क्रीम आणि पावडर त्याचा सेट नेणार आहे.
हो.
जसं नाही का आपण डोंबिवलीला स्टेशनला गेलो तर तेव्हा नाही का एका दुकानात आपल्याला दिसलं होतं?
अच्छा.
इतका इतका सेट नव्हता का तो?
हा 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 तो नेणार आहे का?
ते हा, आणि पित्तीच्या बेबीसाठी हे पण देणार एक टॉय.
अच्छा.
कोणतं टॉय ग? तुझंच शेअर करणार आहे का नवीन घेणार आहेस?
माझे पण शेअर करणार आणि नवीन पण देणार आहे.
Okay, let's see.
okay. Okay.
तर तू एक्सायटेड आहे का जायला?
आणि मग येस. आणि मम्मा, हे बघ, आपण इथे लटकवायचं का पतंग?
नको. <laughs> नको.
Yes.
तर बघता बघता संध्याकाळ झाली. आज दिवस कुठे गेला काहीच समजलं नाही. तर म्हटलं जेवणाची तयारी थोडीफार करून घ्यावी. दिवसभर व्हिडिओ कॉल्स चालूच होते, आताही चालू आहे. आणि आईची आणि बाळाची दोघांची तब्येत खूप छान आहे, दोघंही खूप म्हणजे हेल्दी आहेत. आणि आज मी इकडे बनवते सांबर, तर त्याची रेसिपी चालू आहे. कालच मी डोस्याचं बॅटर म्हणजे डाळ तांदूळ भिजू घातले होते आणि आज दिवसभर फर्मेंट झालं. सचिनला खायचे होते संध्याकाळी डोसे, त्याच्यामुळे आणि सचिनच्या मित्राने ही शेवगा आणली होती, त्यांच्या शेतातली आहे. थोडी भाजी त्यांनी दिली होती शेवग्याची शेंगा, तर त्या शेवग्याच्या शेंगामुळे हा सगळा घाट सुरू आहे. त्याच्यामुळे सांबार बनवायचं ठरवलं, कारण सांबारमध्ये शेवगा खूप छान आवडतो आम्हाला सगळ्यांनाच. तर इकडे मी कटिंग चॉपिंग काही करून ठेवली पूर्वतयारी. नारळ सचिनने मला सोलून दिला, थोडीशी तुरीची डाळ भिजू घातली. आणि इकडे उर्वीचा तायक्वांदोचा क्लास असतो, आमच्या सोसायटीमध्ये क्लब हाऊसमध्येच असतो, त्याच्यामुळे तिला रेडी करून देत होते सो that ती जाईल आणि मी निवांत सांबारसाठी फोडणी देईन. तर ती असं रोज बाहेर कधी पण जाताना मला अशी हग करून जाते, मला खूप आवडतं. <laughs> कुठे पण जायचं असेल ती मला हग करूनच जाते. सो इकडे मी तोपर्यंत म्हटलं तडका द्यायला सुरू करू. खूप सोपी सांबारची रेसिपी मी आज शेअर करते. ॲक्च्युली मी एका शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलं होतं, जेव्हा मी मम्मीकडे गेली होती तेव्हा मम्मीकडे बनवलं होतं. मी सांबार अशात खूप छान बनवायला शिकली आहे, म्हणजे माझं कौतुक मीच करते खरं तर, पण खरंच म्हणजे आम्हाला खूप आवडतं, म्हणजे सचिनला पण खूप आवडतं माझ्या हातचं सांबार. तर खूप सोपी रेसिपी आहे, मी परत एकदा शेअर करते. शॉर्ट्स व्हिडिओमध्ये एकदम डिटेलमध्ये नव्हतं, ह्याच्यामध्ये डिटेलमध्ये सांगते. तेलावर आपल्याला फक्त कांदा, टोमॅटो, दुधी भोपळा, शेवगा, तुम्हाला ज्या भाज्या टाकायच्या ना सांबारमध्ये त्या तुम्ही टाकू शकता. म्हणजे लाल भोपळा पण कोणी कोणी टाकतं, तर त्या सगळ्या एकत्रच सगळ्या टाकून द्यायच्या. तुम्ही वांगं टाकू शकता, गाजर टाकू शकता, ज्या ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या तुम्ही सगळ्या टाकू शकता. 2-3 मिनटं आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे. ते बारीक गॅसवर परतेपर्यंत मी इकडे चिंच भिजवायचं विसरली होती, तर चिंच मी पटकन भिजवायला टाकली. म्हणजे तिचं चिंचेचं जे पाणी आहे आंबट ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे नंतर. आणि रोज संध्याकाळी सचिन 1 तास वॉक करायला जातात खाली आणि तोपर्यंत उर्वीचा तायक्वांदोचा क्लास पण होऊन जातो. तर ते दोघंही निघालेत. त्या भाज्या हलक्याशा परतल्यानंतर त्याच्यामध्ये फक्त हळद, लाल तिखट आणि सांबार मसाला हे तीनच गोष्टी आपल्याला टाकायच्या आहे, बाकी काहीच एक्स्ट्रा टाकायची गरज नाही आहे. आणि जर तुमच्याकडे शेवगा वगैरे अवेलेबल नसेल पण दुधी भोपळा मस्ट आहे, तुम्ही तो नक्कीच टाका, त्याने खूपच छान टेस्ट येते. म्हणजे फक्त कांदा, टोमॅटो आणि दुधी भोपळा जरी तुम्ही टाकला ना सांबारमध्ये तरी खूप छान लागतं.
तर इकडे सगळे ड्राय मसाले टाकून झाल्यावरती आपल्याला छानपैकी परतवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ही भिजवलेली जी तूर डाळ आपण ठेवलेली होती ती आपल्याला त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे बघा. आपण फक्त कुकरमध्ये शिट्टीच काढणार आहे. तर आपण फक्त तेलामध्ये कांदा टोमॅटो टाकला, कढीपत्ता टाकला आणि ज्या तुम्हाला भाज्या टाकायच्या त्या टाकायच्या. दुधी भोपळा तर मस्ट आहे, तो तुम्ही टाकाच, खूप छान लागतो. शेवगा टाकला आणि ते सगळ्या भाज्या थोडं 2 मिनटं परतल्यावरती त्याच्यावरती ड्राय मसाले टाकले, हळद, लाल तिखट आणि फक्त सांबार मसाला. आणि मग ते टाकून झाल्यावर मीठ टाकायचं, तूरडाळ टाकायची आणि चिंचेचं पाणी टाकून आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. एवढं सोपं आहे. हे कुकरला लावलं की एकदम पटकन होऊन जातं. आणि इकडे मी चटणीची पण तयारी करून घेतली, ओल्या नारळाची चटणी. त्याला फक्त वरतून आता तडका देते. तोपर्यंत इकडे कुकरही थंड होऊन जाईल. 2 ते 3 शिट्ट्या झालेल्या आहेत काढून. तर नॉर्मल आपला एकदम सिम्पल असा तडका दिला कढीपत्ता आणि मोहरीचा चटणीवरती. जास्त भांडी भरवायची नाही, मिक्सर जारमध्येच मी त्याला तडका देऊन टाकला. तर इकडे मी उर्वीची पण फिक्की अशी बटाट्याची पिवळी भाजी आणि ही दुपारीच मी बनवली होती पिवळी बटाट्याची भाजी डोस्यासोबत खाण्यासाठी, तर ती पण रेडी आहे. कुकर आपलं रेडी आहे सांबारसाठी, चटणी रेडी आहे, सगळं रेडी आहे. मला आता माझ्या फ्रेंडकडे जायचं आहे, ॲक्च्युली सोसायटीमध्येच राहते. तिच्याकडे खूप ज्वेलरीचं छान छान हे बघा कलेक्शन आहे. तर मी काही ज्वेलरी घेतली होती, ते मला कलेक्ट करायला जायचं होतं. घरी येईपर्यंत कुकर आपलं थंड झालेलं होतं. सो मी इकडे आपल्या शेवग्याच्या शेंगा आहेत ना, त्या आपल्याला बाजूला काढून घ्यायच्या आहेत आणि ज्या पण थोड्याशा भोपळ्याच्या फोडी वगैरे आहेत ना, त्या पण काढायच्या आणि बाकी सगळं मिक्सचर आपल्याला स्मॅश करायचं आहे. जर इकडे आपण शेवग्याच्या शेंगा एक जरी विसरलो ना त्याच्यात हे करायची, तर त्याचे जे उभ्या रेषा रेषा आहेत ना, त्या शेवग्याच्या छान नाही लागत, त्याच्यामुळे त्या काढून घ्यायच्या आणि मग बाकीचं स्मॅश करून घ्यायचं चांगलं आपण. आणि मग नंतर परत कुकर गरम करायला ठेवलं आहे मी, त्याच्यामध्ये हे जे आपण बाजूला काढलं होतं वाटीमध्ये शेवगा, ते मी परत टाकून दिलं आणि वरतून आता फक्त आपल्याला सिम्पल तडका द्यायचा आहे. जिरं, मोहरी, लाल मिरची आणि कढीपत्ता आणि वरतून एकदम हिरवीगार अशी कोथिंबीर टाकायची आणि एकदम सिम्पल असं आपलं सांबार रेडी झालं. बघा कुकरची शिट्टी लावल्यावरती वरतून फक्त तडका दिला आहे नॉर्मल, जास्त भांडी भरवायचं पण काम नाही, काही नाही. आणि एकदम सिम्पल, सोपं आणि एकदम टेस्टी होतो हा सांबार. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कसं झालं हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर मला असं झालं आहे कधी मी आता डोंबिवलीला जाते आहे, कारण की मला खूप बेबीला बघायची, उर्वीला पण खूप एक्साइटमेंट खूप वाढली आहे. तर ॲक्च्युली उर्वीच्या स्कूलमध्ये ॲन्युअल फंक्शनची तयारी चालू आहे, त्याच्यामुळे स्कूल मिस करून नाही चालणार. आणि आज बुधवार आहे, म्हटलं गुरुवार आणि शुक्रवार 2च दिवस स्कूल करून आम्ही शुक्रवारी दुपारीच निघायचा प्लॅन आहे डोंबिवलीला. बघू आता पटकन हे 2 दिवस जावे असं वाटतंय. आणि मी इकडे तडका देऊन झाल्यावर सांबार थोडंसं टेस्ट करून बघितलं की कसं झालं आहे, थोडंसं मीठ किंवा काही ॲडजस्ट करायचं की नाही, पण एकदम एक नंबर झालं होतं सांबार, वास पण खूप छान येत होता. आणि हे डोसाचं बॅटर जे फर्मेंट छान झालं आहे बघा, किती फ्लफी फ्लफी वाटतंय. आता मस्त गरम गरम डोसे करणार आणि पहिले उर्वीला सर्व करणार, मग सचिनला सर्व करणार आणि मग मी खाणार.
थोडंसं वरती बटर लावून डोसे खूप छान लागतात, उर्वीला आवडतात अमूल बटर टाकून, तर तिच्यासाठी वरतून हे अमूल बटर लावते.
वा, thank you mamma.
उर्वीला ओलं नारळ खायला आवडतं, पण नारळाची चटणी काही तिला आवडत नाही. त्याच्यामुळे जेव्हा नारळ फोडतो तेव्हा ती नारळ खाते, पण त्याची चटणी काही खात नाही.
Thank you very much.
आणि इकडे सचिनचं जेवण झाल्यावरती सचिनने माझ्यासाठी गरम गरम डोसे आणून दिले आणि मी पण जेवण केलं. तरी उर्वीचं काही जेवण झालं नव्हतं. ऊर्वी सिस्टर झाली, कसं वाटतंय?
हा, खूप छान, खूप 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 छान.
मग तू आता बिग सिस्टर आहे ना?
राईट, म्हणजे ती आता मला दीदी बोलणार.
हे दीदीने बोलायला लावणार मी तुला.
मग
दीदी आहे का तू?
हा, मग मी मोठी आहे ना त्या बेबीपेक्षा. मग ती जेव्हा बोलायला लागली तेव्हा तर ती मला दीदीच बोलणार ना.
जेवण वगैरे आवरल्यावरती भांडी ओटा सगळं आवरून आम्ही रात्री ही छत्रपती संभाजी महाराजांची सिरियल ZEE5वर बघत दिवस एंड केला. अशातच आम्ही ही सिरियल बघायला सुरू केलं आहे, कारण की उर्वीला पण आम्हाला ते दाखवायचं होतं, पण बघता बघता ऊर्वी पण इकडे झोपून गेली. आणि कोइन्सिडेंटली बघा ना, आज पण इकडे बाळाचा जन्म झाला आहे, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा सिरियलमध्ये म्हणजे. तर मला खूप छान वाटलं ही जी गुड न्यूज आहे आमच्या घरातली ती तुमच्यासोबत शेअर करायला. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंट करून नक्की सांगा. याच नोटवर मी व्हिडिओ इकडेच एंड करते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.